नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एनडीटीव्ही मध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या सहा दिवसामध्ये तीन अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात, ज्या घडामोडी महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी टिपेला घेऊन जाणार आहेत. आणि बघा, स्थान महात्म्य कसं असतं. मी ज्या शिवनेरीवरती उभा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जन्मस्थळ, आणि त्या शिवनेरीवरती आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटानं आपल्या जनसुराज्य संवाद यात्रा टप्पा क्रमांक दोन याची सुरुवात केली. तुम्हाला आठवत असेल तर तुतारी हे चिन्ह शरद पवार यांच्या पक्षाला मिळाल्यानंतर त्यांनी रायगडाची निवड केली होती. असा रायगड की जो छत्रपती शिवाजी महाराजांची राज, राजधानी आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि कोणाला आवडो किंवा न आवडो, पण ते महाराष्ट्राच्या राजकारणातलं त्यांनी मिळवलेलं आढळ स्थान आहे की शिवाजी महाराजांच्या निमित्ताने अनेक मेसेजेस तुम्हाला देता येतात. शरद पवार यांची देशाच्या राजकारणामध्ये मराठा स्ट्रॉंग मॅन म्हणून ओळख आहे आणि अशा व्यक्तीनं आपल्या पक्षासंदर्भातल्या सगळ्या घडामोडी छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत कराव्यात, यातच सगळं काही आलं. पण ह्या तीन महत्वाच्या घडामोडी काय आहेत? एक, श्री उद्धव ठाकरे यांचं दिल्लीला जाणं. उद्धव ठाकरे दिल्लीला गेले त्याचं मुख्य मला कारण दिसतं आहे की त्यांची स्वतःची आपल्याला पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळावं ही मनीषा लपून राहिलेली नाही. ते भलेही असं म्हणत असतील की माझ्या शिवसैनिकांनीच पुन्हा एकदा मुख्यमंत्री झालेलं मला आवडेल वगैरे, ते म्हणणं वेगळं आणि श्री संजय राऊत यांच्या माध्यमातून सातत्यानं अशा पद्धतीचं एक नेरेटिव्ह सेट करणं वेगळं की शिवसेना ह्या पक्षामुळेच महाविकास आघाडीला अधिकात अधिक जागा मिळत आहेत. त्यांच्या पुण्यातल्या स्वारगेट इथे झालेल्या मेळाव्यातले जर एकूण सगळे सूर बघितले आपण तर ते सूर असं दाखवतात की लोकसभेला आपल्या भोवती सहानुभूती असून सुद्धा आपल्या पक्षाला अपेक्षित यश मिळालेलं नाही याची खंत उद्धव ठाकरे यांच्या मनात आहे. कारण त्यांचा स्ट्राईक रेट जर तुलनेनं महाराष्ट्रातल्या आत्ता प्रस्थापित असलेल्या चारही म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात प्रवाहित असलेल्या चारही पक्षांची स्थिती बघितली तर त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या भोवती सहानुभूती आहे असं वाटत असून सुद्धा त्यांना अपेक्षित राजकीय यश मिळत नाही. आणि म्हणूनच विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या दृष्टीनं एक बांधणी व्हावी यासाठी, म्हणजे मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळावं यासाठी आणि अधिकात अधिक जागा ह्या वेळेला तरी किमान आपल्या पदरात पाडून घ्याव्यात यासाठीच उद्धव ठाकरे यांनी आपली दिल्ली भेट घेतली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काँग्रेसमध्ये आत्ता जे जे चेहरे दिसत आहेत त्या चेहऱ्यांचा फार पॉलिटिकल से नाहीये. अगदी नाना पटोले यांच्याकडे सुरुवातीच्या पहिल्या दीड दोन वर्षामध्ये पक्षाची जेवढी कमांड होती तशी राहिलेली नाही. अगदी त्यांना मध्ये त्यांनी एक तीन जणांची समिती नियुक्ती केली की जी या दोन इतर पक्षाबरोबर जागा वाटपासंदर्भामध्ये चर्चा करेल. ती समितीच हायकमांडने बरखास्त करून टाकली आणि त्यानंतर एक प्रकारे नाना पटोले हे बॅकफुटला गेलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला जे यश मिळालंय त्या यशामध्ये उद्धव ठाकरे यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या चेहऱ्यामुळे मुस्लिम आणि दलित मतांचं कन्सॉलिडेशन झालं आणि त्याचा महाविकास आघाडीला फायदा झाला. म्हणून आपल्यालाच मुख्यमंत्रीपद मिळावं अशा दृष्टीनं उद्धव ठाकरे यांनी बांधणी करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्या निमित्तानेच आपण बघतोय की पुण्यासारख्या शहरामध्ये की जिथे एरवी तिथल्या ठीक आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये पूर्वी कधी ना कधीतरी शिवसेना पक्षाचा आमदार निवडून आलेला आहे. पण नंतरच्या काळात भारतीय जनता पार्टी आणि त्याच्याही आधी राष्ट्रवादी काँग्रेसनं पुणे जिल्हा अक्षरशः शिवसेनेच्या दृष्टीनं खालसा करून टाकलेला होता. त्या पुणे जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पक्षाचं वर्चस्व स्थापित व्हावं या या दृष्टीनं उद्धव ठाकरे प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि हा जिल्हा तसाही राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचा बालेकिल्ला आहे. सो एक घडामोड ही की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, ती मनीषा त्यांनी लपवून ठेवलेली नाही. त्यांनी पत्रकारांनी ज्या वेळेला त्यांना हा प्रश्न विचारला की तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा चेहरा होणं पुन्हा आवडेल का, तर त्याला त्यांनी फार सूचक उत्तर दिलं. ते असं म्हणाले की यापूर्वी मी ती ती जबाबदारी पार पाडलेली आहे आणि उनको पूछिए, उनको क्या पूछना है भाई, आपने तय ही कर लिया की you have to be a chief minister once again. So हा एक मुद्दा. मला असं दिसतं आहे की अजित पवार यांनी जी एक एजन्सी हायर केली आहे तिला कुठे शंभर कोटी रुपये दिले वगैरे म्हणतात, जी दिल्लीतली एजन्सी आहे, त्या दिल्लीतनं एजन्सीनं अजित पवार यांच्या प्रतिमेचा मेकओव्हर करायला घेतला. म्हणजे अजित पवार म्हणजे कोण? रफटफ बोलणारा नेता, भलेही त्याची प्रशासनावरती कमांड आहे, परंतु अजित पवार हे सौम्य स्वभावाचे नाही आहेत. अजित पवार यांना पक्ष संघटनेवरती आपलं वर्चस्व ठेवता येत नाही किंवा पक्ष संघटन करता येत नाहीये. आणि म्हणून बघा, गुलाबी रंगाची निवड, जो प्रेमळ रंग आहे त्याच पद्धतीचे कोट, त्याच पद्धतीची भाषा, त्याच पद्धतीच्या योजनांचं प्रोजेक्शन हे अजित पवार यांच्या निमित्तानं त्यांची जी कुठली पीआर एजन्सी आहे ती करताना दिसतीये. बारामतीच्या सभेमध्ये फार इंटरेस्टिंग गोष्ट घडली. ज्यावेळेला अजित पवार यांचं भाषण संपलं त्यानंतर छगन भुजबळ भाषणाला आले, पण त्याच्या काही मिनिट आधी ती जी पीआर एजन्सी आहे तिने डिसाईड केलेलं होतं की आपल्या नेत्यावरचा फोकस कसायला कसा असायला हवा आणि अजित पवार हेच सेंटर स्टेजला राहतील अशा पद्धतीनं स्टेजवरची व्यवस्था होती. आणि हे चाणाक्ष पत्रकाराच्या लगेच लक्षात येतं. काही वेळानंतर धनंजय मुंडे आले आणि धनंजय मुंडेला त्या पीआर एजन्सीच्या लोकांनी खालून सूचित केलं की तुम्ही बाजूला व्हा. ते त्यांना आवडलं नाही आणि ते सुनील तटकरे यांच्या कानात काहीतरी बोलले. मुद्दा हा आहे की आत्ता अजित पवार यांच्या गटामध्ये असलेले जे कोणी आमदार आणि प्रतिष्ठित मोठे नेते आहेत त्यांच्यापेक्षा अजित पवारांचं प्रोजेक्शन हे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि this is called image makeover, कारण ही अजित पवार यांच्यासाठी नो ऑर नाय सारखी सिच्युएशन आहे. त्यांनी आपली मनीषा लपवून ठेवलेली नाही, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि ती संधी त्यांना दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या व्यतिरिक्त पुन्हा मिळण्याची शक्यता फार कमी आहे. त्यासाठी त्यांना अधिकात अधिक आपले आमदार निवडून आणायचे आणि हे करत असताना आपण अर्थमंत्री म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला काय दिलंय हे सांगायचंय. गंमत अशी आहे की सतरा तारखेला आज मुख्यमंत्री जाणार आहेत दिल्लीला आणि ते कदाचित आपल्या देशाच्या पंतप्रधानाला आमच्या ह्या कार्यक्रमाच्या सोहळ्याला उपस्थित राहा म्हणून निमंत्रण देणार असं म्हणतात. पण त्याच लाडकी बहीण योजनेचं जे काही प्रोजेक्शन अजित पवार यांनी आपल्या वेगळ्या ह्या सभेतनं सुरू केलं त्यातनं दिसतं असं आहे की मी अर्थमंत्री आहे, माझ्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या आहेत, मीच शेतकऱ्यांना वीज माफी दिली आहे, मीच लाडक्या बहिणीसाठी आहे, मीच लाडक्या भावासाठी आहे. अशा पद्धतीनं एक जाणता राजा जो जनतेच्या मनात जाऊन पोचतोय, हे प्रोजेक्शन अजित पवार यांचं सुरू आहे. जाता जाता अजित पवार कदाचित असाही विचार करू शकतात की जर विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं आपल्याला पुरेसा वाटा नाही दिला तर आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी जितक्या जागेवरती उमेदवार उभा करायचे तितक्या जागांची आपण निवड करून त्यासाठी ही यात्रा महत्वाची आहे. तिसरा, आता जिथे मी उभा आहे त्या शिवनेरीवरती, जिथे थोड्याच वेळापूर्वी जयंत पाटील आणि अमोल कोल्हे यांनी शिवनेरीच्या पहिल्या पायरीचं पूजन करून त्यांच्या शिवस्वराज्य यात्रा टप्पा क्रमांक दोन याला सुरुवात केली. ह्याच्यात पण गंमत आहे. गंमत ही आहे की मधल्या काळामध्ये रोहित पाटील आणि सॉरी रोहित पवार आणि रोहित पाटील अशी जी टीम आहे त्यांनी जयंत पाटील यांच्यावरती बरेच तोफगोळे डागलेले होते. गंमत ही आहे की आजच्या ह्या महत्वाच्या सोहळ्याला ही दोन्ही मंडळी उपस्थित नाही आहेत. खरं म्हणजे अमोल कोल्हे यांचं राष्ट्रीय राजकारणातलं जे काही त्यांचं लोकसभेतलं भाषण वगैरे वगैरे ते भाषण जरी गाजत असलं तरी he cannot be a face as of now Rashtrawadi काँग्रेससाठी. सगळ्यात मोठा चेहरा तर शरद पवारच आहेत. पण आज असं दिसलं की त्या दोघांची उपस्थिती असती तर अधिक ते बेटर झालं असतं. पण आज हा टप्पा पुन्हा सुरू केलाय. त्यांनी पण ज्या पद्धतीनं आपल्या ह्या मार्गक्रमिका डिसाईड केलेल्या आहेत त्या दिसत आहेत की जिथे पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार गटाचं वर्चस्व आहे त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसला मराठवाड्यामध्ये जो सामाजिक अभिसरणाचा मुद्दा मराठा समाजाच्या आंदोलनाच्या निमित्तानं उभा राहिलाय त्याचे राजकीय लाभ होतील असं वाटतं. प्रत्यक्षात कॅमेऱ्यासमोर कोणीही बोलणार नाही, पण ही फॅक्ट आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं की बीडसारख्या मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांचा विजय होणं हेच इटसेल्फ अ इंडिकेशन, किंवा माढ्यामध्ये जो झालेला विजय आहे, सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांचा झालेला विजय, तो दाखवतो आहे की एक प्रकारची भूमी तयार आहे. त्या भूमीवरती एक चांगली पेरणी करायला हवी आणि त्या पेरणी करण्याच्या दृष्टीनं जयंत पाटील यांनी ही आपली दुसरी दुसरी जी टप्प्याची योजना जी सहा तारखेला सुरू होणार होती, पण आज ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने सुरू झाली आहे. आणि आता हा टप्पा आज लेण्याद्री पहिली सभा आणि मग शेवटची सभा भोकरदनमध्ये, जो मतदारसंघ रावसाहेब दानवे यांचा आहे की जे रावसाहेब दानवे हे गेले तीस पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीच्या राजकारणात सक्रिय आहेत. एक मराठा नेता म्हणून त्यांना केंद्रात मंत्रीपद पण मिळालं आणि भाजपचं प्रदेशाध्यक्ष पण मिळालं. मुद्दा तुम्हाला स्पष्ट झालाय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं एक साधारण पट तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येकाचे छोटे छोटे, ज्याला आपण इंग्रजीत मूव म्हणतो, ते आता दिसत आहेत आणि ते स्पष्ट आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन फ्रॅक्शन एकमेकांच्या समोर अत्यंत पोटतिडकीनं भांडायला उभा राहतील, एकमेकावरती भ्रष्टाचाराचे आरोप करतील, एकमेकांची माणसं तोडण्याचे प्रयत्न केले जातील. दुसरीकडे उद्धव ठाकरे हे आलेली संधी गमवायची नाही, पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचं अशा प्रयत्नात असतील. महायुती संदर्भामधलं विश्लेषण आपल्याला स्वतंत्र करावं लागेल, कारण तिथेही बरेच घडामोड घडणार आहे. तुर्तास आपण थांबूया.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडणारी प्रत्येक गोष्ट तुम्हाला आम्ही Don मुद्द्याच्या अनुषंगाने समजावून सांगण्याचा आणि तुमच्याकडून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची मतं आणि तुमच्या काही कल्पना सूचना असतील तर त्या जरूर पोस्ट करा. मी आणि एनडीटीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आम्ही Facebook ला आहोत, आम्ही युट्यूबला आहोत, आम्ही इन्स्टावरती आहोत. आम्हाला फॉलो करायला लागा आणि तुमच्या मौलिक सूचनांचं स्वागत आहे. थांबूया आपण इथे.